पश्चिम महाराष्ट्राचा भाग सोडल्यानंतर आता होणाऱ्या पाचव्या टप्प्यात पवारांची Tutari मुंबईत देखील एका जागेवर वाजणार आहे आणि ती Tutari वाजवण्याचं काम करणारा अवलिया आहे बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे. मुंबईतील भिवंडी लोकसभेची निवडणूक राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून बाळ्यामामा विरुद्ध भाजपकडून दोन टर्मचे खासदार राहिलेले Kapil Patil यांच्यात अटीतटीची लढत होते. प्रचाराच्या तोफा थंडवल्या आहेत, मतदानही पार पडेल, पण भिवंडीची चर्चा होते ती तब्बल 2 टर्म खासदार राहिलेल्या आणि राज्यमंत्रीपदाची धुरा सांभाळणाऱ्या कपिल पाटीलांसारख्या बड्या नेत्याला शरद पवारांचा बाळ्यामामा काही केल्या तिसऱ्यांदा लोकसभेवर पाठवणार नाही याची. आधीच मुंबईमध्ये राष्ट्रवादीची ताकद कमकुवत असताना एकही खासदार पवारांना इथून निवडून आणता आला नव्हता. आता मात्र पक्ष फुटल्यानंतर मुंबईतल्या याच भिवंडीत पवारांची Tutari जोरदार वाजणार याची बरीच चर्चा आहे. भाजप आणि शिवसेनेच्या या बालेकिल्ल्यात शरद पवारांनी Tutari वाजवण्याचा कार्यक्रम कसा टप्प्यात आणलाय? Balyamama भिवंडीचे राष्ट्रवादीचे पुढचे खासदार असतील हे आम्ही इतक्या आत्मविश्वासाने का सांगतोय तेच पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. तिकीट वाटपाचा कार्यक्रम सुरू असताना भिवंडीतून पंचायती राज्यमंत्री पदावर असणाऱ्या भाजपचे 2 टर्मचे खासदार Kapil Patil यांना तोडीस तोड देईल असा एकही चेहरा महाविकास आघाडीकडे दिसत नव्हता. तसं पाहायला गेलं तर भाजपच्या विरोधात काँग्रेसने उमेदवारी देण्याची भिवंडीची परंपरा, पण इथं शरद पवारांनी आपला राजकीय अनुभवपणा लावत हुकुमाचा एक्का बाहेर काढला आणि तो म्हणजे बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे. बाळ्यामामांना तुतारीच्या चिन्हावर तिकीट जाहीर झालं आणि कपिल पाटलांना तोडीस तोड उमेदवार मिळाला. तब्बल 5 वेळा पक्ष बदलणाऱ्या बाळ्यामामा यांची भिवंडीतील क्रेज मात्र काही केल्या कमी झाली नाहीये. मनी पॉवर आणि मसल पॉवर दोन्ही मजबूत असणारे बाळ्यामामा यंदा काहीही केलं तरी भिवंडीत भाजपच्या कमळाला बाजूला करत तुतारीचा आवाज वाढवणार हे आत्मविश्वासानं सांगता येतं. आणि याचं पहिलं कारण म्हणजे पाटलांच्या विरोधातील अँटी इन्कम्बन्सी आणि बाळ्यामामांची क्रेज. तब्बल 2 टर्म खासदार असतानाही विकास कामांचा खोळंबा झाल्यानं भिवंडीमध्ये कपिल पाटलांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी आहे. भिवंडीतील रस्त्यांचा आणि सर्वात महत्त्वाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आजही कायम असल्यानं भिवंडीतील नागरिकांना बदल हवाय. तर दुसऱ्या बाजूला मसल पॉवर, गोडाऊन लॉबीवर असणारं वर्चस्व यामुळे बाळ्यामामा यांची क्रेज मतदारसंघात चांगलीच आहे. भाजपच्या उमेदवारांना मागील 4 टप्प्यात राज्यात फटका बसत असल्याचं उघड असतानाही भिवंडी ही त्याला अपवाद राहणार नाहीये. त्यात बाळ्यामामा यांच्या आगरी समाजावरचा होल्ड आणि राजकारणात नेहमीच निर्णायक ठरण्याची भूमिका या दोन्ही गोष्टी बाळ्यामामांना पाटलांपेक्षा भिवंडीच्या राजकारणात जास्तीमध्ये प्लसमध्ये घेऊन जात आहेत. दुसरं कारण येतं ते म्हणजे भाजपचं बिघडलेलं परसेप्शन. अब की बार 400 पार असं कॅम्पेन करणाऱ्या भाजपला संविधान बदलायचं आहे असं म्हणत विरोधकांनी टार्गेट केल्यानं अल्पसंख्याक समाज हा ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपपासून लांब गेला. त्यात मुस्लिम समाजाविषयी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली वक्तव्य यामुळे काठावर असणारा मुस्लिम समाजही इंडिया आघाडीकडे शिफ्ट झालाय. याचा मोठा फटका भिवंडीतही भाजपला बसणार आहे.
कारण भिवंडीत मुस्लिम समाजाचा मतदानाचा टक्का हा नेहमीच निर्णायक ठरत आलाय. जातीची मतं एक गट्टा कदाचित शिफ्ट होऊ शकत नाहीयेत, पण मुस्लिम समाजाची एक गट्टा मतं होऊ शकतात. याचा मोठा इम्पॅक्ट हा मतदानावर दिसतो. बाळ्यामामा शरद पवारांच्या पक्षात असल्यानं एक धर्मनिरपेक्ष पक्षाचा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात आहे. हेच पाहता बाळ्यामामांना मुस्लिम समाज हा भरभरून मतदान करेल असा एकूणच अंदाज आहे. भाजपने प्रचार सभांमधून धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रयत्न केला असला तरी तो सामान्य मतदारांना काही पटलेला नाहीये. त्यामुळे बाळ्यामामा यांचं पारडं भिवंडीमध्ये सध्या तरी जड दिसतंय. तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे भावनिक लाट आणि महाविकास आघाडीची एकजूट. मुंबईतील जवळपास सर्वच जागा महाविकास आघाडीकडून सर्व प्रकारचे मतभेद बाजूला ठेवून लढवल्या जात आहेत. भिवंडीतही बाळ्यामामा यांच्या पाठीशी महाविकास आघाडीचे सर्वच मित्रपक्ष ताकद लावून आहेत. कागदावर पाहिलं तर महायुती Kapil Patil जड जाणार असं वाटत असलं तरी देखील ग्राउंड मात्र बाळ्यामामांच्याच बाजूने आहे. मुंबईत उद्धव ठाकरेंच्या बाजूने सहानुभूतीची लाट कायम आहे. शरद पवारांनाही तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यात भावनिकतेवर मतदान झाल्याचं आपण पाहतोच आहोत. दोन टर्म रेसमध्ये नसली तरी काँग्रेस भिवंडीमध्ये स्ट्रॉंग आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या सर्वच घटक पक्षांची थोडी थोडी ताकद आणि त्यात बाळ्यामामा यांची वैयक्तिक ताकद लागत असल्यानं मतदान घासून होणार आहे. तर दुसऱ्या बाजूला Kapil Patil यांच्या विरोधात पक्षांतर्गतच अनेक स्थानिक आमदारांची नाराजी आहे. शिवसेना शिंदे गट सोबत असला तरी देखील Kapil Patil यांनी भिवंडीत या शिवसेनेच्या आमदारांना आडकाठी घातली होती, त्यामुळे त्यांचीही पाटलांवर नाराजी आहे. त्यातच बाळ्यामामा यांचे सर्वपक्षीय नेत्यांचे असणारे जवळचे संबंध पाहता Tutari भिवंडीत जरा फ्रंटलाच दिसते. आता हे सगळं पाहता पश्चिम महाराष्ट्रापाठोपाठ मुंबईतल्या भिवंडीतही शरद पवारांच्या तुतारीचा आवाज यंदा घुमणार आहे हे फिक्स वाटतंय. भाजपचा आणि विशेष करून राज्यमंत्री राहिलेल्या कपिल पाटलांचा जर इथून पराभव होत असेल तरी भाजपसाठी नक्कीच मोठी नाचकी ठरू शकते. जाता जाता एक महत्वाची अपडेट, भिवंडीची निवडणूक जरी बाळ्यामामा विरुद्ध Kapil Patil अशी होत असली तरी जिजाऊ संघटनेचे Nilesh Sambare यांनी देखील भिवंडीतून अपक्ष अर्ज दाखल केलाय. वंचितची ताकद त्यांच्यासोबत असल्यानं आणि या भागात त्यांच्या संघटनेचा असणारा वरचष्मा पाहता मतविभाजनाचा मोठा फटका हा Kapil Patil आणि बाळ्यामामा यांनाच बसणार आहे. तर अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये भिवंडीत 4 जूनला नेमकं काय होणार? Kapil Patil विजयाची हॅट्रिक करणार की पवारांचा बाळ्यामामा पहिल्याच झटक्यात दिल्ली गाठणार? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.